बारक्या लहान मुलाला जर विचारलं, अँब्युलन्सची जर गाडी आमच्या दारातनं गेली तर लहान मुलगा म्हणतो की मुश्रीफ साहेबांची गाडी गेलेली आहे. इथपर्यंत मुश्रीफ साहेबांचं मंत्रीपद लहान मुलांच्या डोक्यामध्ये, मनामध्ये भिनलेलं आहे. त्यामुळं लहान मुलाला जर विचारलं झोपेतून उठून तर तो इथं सांगेल की कागलमध्ये दोन हजार पंचवीस साली मुश्रीफ साहेबांचा झेंडा नगरपालिकेवर फडकतो. साहेबांनी जिथं हात घातलेला आहे तिथं संधीचं सोनं केलेलं आहे आणि कागलचा पूर्णतः विकास साहेबांनी केलेला आहे. त्याच्यामुळं कागल नगर परिषद ही पहिल्यापासून साहेबांची होती, साहेबांची राहील आणि साहेबांचीच असणार आहे. या
नगरपालिका असू दे, विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, कुठल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठल्याही निवडणुका जरी असल्या तर हा मोठा गट हा मुश्रीफ साहेबांचा गट असल्यामुळं प्राबल्य हे मुश्रीफ साहेबांच्या गटाचंच राहील. स्थानिक स्वराज्य संस्थेवर वर्चस्व देखील मुश्रीफ साहेबांचंच राहील.
मुश्रीफ पॅटर्न हा इथं कागल शहरामध्ये चालतोय. मुश्रीफ साहेब सांगल तेच होतं इथं. साहेबांचं कामच असं आहे की साहेब कोणी जरी व्यक्ती दिलं तर ते निवडून, कारण साहेबांनी असे गोरगरिबांची कामं केली आहेत आणि या कागलच्या जनतेला माहिती आहे साहेबांशिवाय कुणीही काम करू शकत नाही.
नमस्कार, मी सुशील कांबळे. आपण पाहत आहात K News Marathi. आज आपण सध्या कागल या शहरामध्ये आहे. नगरपालिकेचं इलेक्शन सुरू झालेलं आहे, नगरपंचायतीचं. त्या दरम्यान वेगवेगळ्या नगरपंचायतीमध्ये प्रचाराचा जोर सुरू झाला आहे. तसाच जोर कागल या शहरामध्ये अ, पाहायला मिळतो, परंतु अजून उमेदवार फायनल झालेले नाहीत. प्रत्येक वार्डातून दोन तीन दोन तीन उमेदवार इच्छुक आहेत. त्या संदर्भातच आपण माहिती घेण्यासाठी कागलमधून कोण कोण इच्छुक आहेत किंवा सध्याची जी काही परिस्थिती आहे ते समजण्यासाठी आपल्यासोबत काही अ, कागलगावचे स्थायिक नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ सध्या कशी परिस्थिती आहे कागलमध्ये.
नाही, कागल नगरपालिका सार्वत्रिक इलेक्शन दोन हजार सव्वीस दोन हजार एकतीस ची आता होऊ घातलेल्या इलेक्शन संदर्भात या ठिकाणी तुम्ही आता आमची मुलाखत घेत आहात. आदरणीय राज्याचे वैद्यकीय मंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी गेली पंचवीस वर्ष कागल नगर परिषदेमध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारं सत्ता किंवा पॅनेल या ठिकाणी काम करत आहे. क वर्ग नगरपालिका या ठिकाणी असून महाराष्ट्रामध्ये एक अग्रगण्य नगरपालिका म्हणून या ठिकाणी संबोधलं गेले. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पदवीधर मतदारसंघातून आदरणीय आमचे नेते भैयासाहेब माने यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय प्रकाशरावजी गाडेकर असतील, नवलजी नवलसाहेब बोते असतील, आदरणीय चंद्रकांत गवळे असतील, विद्यमान सर्व नगरसेवकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नगरपालिकेची कामं असू द्यात किंवा तळागाळातल्या माणसांना न्याय द्यायचा प्रयत्न कागल नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. एकूण कग नगरपालिका मतदार मतदारसंघात एक ते अकरा अशी वॉर्ड संख्या आहे. आद त्याच्यासोबत लोकनियुक्त नगराध्यक्ष असं या ठिकाणी आरक्षण पडले. महिला साठी हे ओपनसाठी हे आरक्षण निर्गाय निश्चित झालेलं आहे. आणि आता होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये तसं पाठबळ म्हणजे तसं पारडं बघता आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पॅनेल हे एकतर्फी विजय होईल अशी या ठिकाणी कागल नगर परिषदेमध्ये प्रस अ, चर्चा सुरू आहे किंवा तशी स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
अ, नगराध्यक्ष पदासाठी काय उमेदवार अ, जाहीर झालेला आहे?
न- नगराध्यक्ष पदासाठी अद्याप कुठला अ, आ, उमेदवार कोणताही जाहीर झालेला नसून या ठिकाणी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा अ, जो इच्छुक अ, नगराध्यक्ष पदासाठी आहेत त्यांनी अ, आदरणीय मुश्रीफ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे इच्छुकासाठी जे ॲप्लिकेशन केलं आहे, अर्ज केला आहे, त्यामधूनच मुश्रीफ साहेब अ, अ, त्या ठिकाणी मुलाखती घेऊन त्यातूनच उमेदवार फायनल केला जाईल.
आणि मुश्रीफ साहेबांचा नगराध्यक्ष फायनल.
अ, मुश्रीफ साहेबांचा जर पक्ष बघितला तर राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी म्हणजे विधानसभेला पक्ष फुटीनंतर अजित पवारांसोबत मुश्रीफ साहेब गेले आणि राजे आहेत ते राजे सध्या शरदचंद्र पवार गटात आहेत, तर त्याचा काय या इलेक्शनवरती परिणाम होईल का?
बरोबर. न अ, ऐकून घ्या, या ठिकाणी अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट या ठिकाणी असं दोन जरी गट असले तर अ, अखंड महाराष्ट्राला या ठिकाणी माहिती आहे की अ, पक्षीय पातळीवरती इलेक्शन न जाता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्या गटातटावरती या ठिकाणी कागल तालुक्यामध्ये संबोधलं जातं. या ठिकाणी प्रमुख चार गट या ठिकाणी लढले जातात. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा गट म्हणजे आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा गट, त्यानंतर मंडलिक साहेबांच्या का नेतृत्वावर काम करणारा गट, संजय बाबांच्या गट नेतृत्वावर काम करणारा आणि घाडगे गट, या चार प्रमुख गटांच्यावरती ही इलेक्शन घेतलेली जाते. या ठिकाणी पक्षीय पातळीचा अ, शंभर टक्के या ठिकाणी अ, उपयोग होतो, कारण की महायुतीमध्ये आदरणीय मुश्रीफ साहेब एक महत्त्वाचे मंत्री असल्यामुळे महायुतीचा घटक आदरणीय संजय बाबांच्या माध्यमातून भाजप हा मित्रपक्ष आमचा आहे. त्यानंतर मंडलिक साहेबांचा अ, या ठिकाणी शिवसेनाचा गट आहे. ते उच्चस्तरीय किंवा राज्य पातळीवरती ही चर्चा गटातटाची किंवा युतीची केली जाईल. पण अ, या ठिकाणी स्थानिक पातळीवर बघता हे गट अ, जे प्राबल्य गटाचं आहे त्या ठिकाणीच त्या उमेदवाराचं या ठिकाणी चाचपणी किंवा त्या ठिकाणी निवड केली जाईल.
नमस्कार, मी तुषार भास्कर. अ, मी कागल नगर परिषदच्या दोन हजार पंचवीसच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक अकरा अ मधून इच्छुक आहे साहेबांच्या गटातून. अ, मुश्रीफ साहेबांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर कागल हे सर्वांगीण विकासाचं कागल आहे. आज कागलसारखं शहर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जे नाव गेले ते फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांच्यामुळे झालेलं आहे. मला आठवते की एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा पहिल्यांदा मुश्रीफ साहेब आमदार झाले, त्यानंतर लगेच दोन वर्षांना दोन हजार दोन साली त्यांना दुग्ध विकास मंत्रीपद मिळालं. ज्या वर्षी कागलला मंत्रीपद मिळाले त्यापासून आजच्या गत म्हणजे जवळजवळ पंचवीस ते सव्वीस वर्ष झाले या कागलला मंत्रीपद आहे. कागलचं रुपडं आणि रुपडं पूर्णपणे पालटून गेलेलं आहे. जर बोलायचं झालं तर मी या गैबी चौकात उभा आहे. गैबी चौकात जर समतेचा संदेश देणार जर काम काय असेल तर अ, आपण बघू शकताय की महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे या तीन तीन महापुरुषांना एकत्रितरित्या सम समतेचा संदेश देण्याचं काम या गैबी चौकातून हे थोर महापुरुषांचा पूर्णाकृती पुतळा नगरपालिकेमार्फत मुश्रीफ साहेबांच्या फंडातून उभा करून स- समतेचा संदेश साहेबांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थानं आज जर बघितलं तर विरोधी गट तुम्हाला माहितीच असेल, विरोधी गट आपले जे आहेत ते फक्त शाहूंचे वारसदार आहेत, पण रक्ताचे वारसदार आहेत, पण शाहूंचा खरा विचाराचा वारसदार कोण असेल तर हसनसो मुश्रीफ साहेब आहेत. कारण सर्व समाजाला सोबत घेऊन जाण्याचं जे आजपर्यंतचं जे तीस पस्तीस वर्षाचं त्यांनी राजकारण केलेलं आहे, त्या राजकारणाच्या माध्यमातून जर मराठा समाजात असेल तर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मुश्रीफ साहेबांनी भरपूर प्रयत्न केले, मोर्चामध्ये सामील झाले. दलित समाज असेल, दलित समाजात जर तुम्ही दलित वस्ती बघितला आमच्या इकडली, मी दलित वस्तीतनंच आहे, तर आज दलित वस्ती ह्या मेट्रो पार्क सारखी दलित वस्ती झालेलं आहे. शाहू महाराजांच्या नावाचं गार्डन, सुशिक्षित हे गार्डन आमच्या वाच ह्याच्यामध्ये दिलं. खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर दलित समाजाचा विकास हा रमाई आवास ही महाराष्ट्राच्या सामाजिक जे सा समाज कल्याण आहे त्यांच्यामार्फत जी राबवणारी रमाई आवास योजना आहे, या रमाई आवास योजनेमधून जवळजवळ पाचशे ते सहाशे घरं आज दलित समाजाला मंजूर झालेले आहे. त्याचा अडीच लाख रुपये प्रति घर हे निधी आहे. म्हणजे ज्या कानाकोपऱ्यातली आमची जी दलित समाजातली घरं खापरीची होती ते आज आर सी सी घरं झालेले आहेत. हे फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांच्यामुळे झालेलं आहे. जर तुम्ही बेगरसारखी किंवा वड्डवाडीसारखा प्रकल्प बघितला तर एक हजार एक घरांचा प्रकल्प घरकुलसारखा हा मुश्रीफ साहेबांच्या कारकिर्दीत आलेला आहे. म्हणजे साहेबांनी जिथं हात घातलेला आहे तिथं संधीचं सोनं केलेलं आहे आणि कागलचा पूर्णतः विकास साहेबांनी केलेला आहे. त्याच्यामुळं कागल नगर परिषद ही पहिल्यापासून साहेबांची होती, साहेबांची राहील आणि साहेबांचीच असणार आहे. या पंचवार्षिक दोन हजार पंचवीसच्या साहेबांचा एक दृढ निश्चय आहे की युवकांना संधी दिली पाहिजे आणि युवकांच्या माध्यमातून कागलचा सर्वांगीण विकास केला पाहिजे, असं साहेबांची आणि अजितदादा पवारांनी आपल्या राष्ट्रवादीची जी maharashtra राज्याची मिटिंग झाली त्या maharashtra राज्याच्या मिटिंगमध्ये पण अजितदादा पवारांनी सांगितलं की युवकांना संधी दिली पाहिजे, राष्ट्रवादी मोठी करायची असेल तर युवकांना सोबत घेऊन चालले पाहिजे. तर आमचे मुश्रीफ साहेब हे युवकांची साथ, ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि महिलांची साथ या तिन्ही माध्यमातून घेऊन हा कागलचा सर्वांगीण विकास करतात आणि हे कागलला महाराष्ट्रातच नाही तर देश पातळीवर कसं एक नंबरला जाईल याकडे कायमस्वरूपी साहेबांचं लक्ष असतंय.
कागल नगर परिषदेवर कुणाचा झेंडा फडकतो?
कागल नगर परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार म्हणजेच मुश्रीफ साहेब यांचा पहिल्यापासून झेंडा होता आणि आताही त्यांचाच पडकल, कारण कागलचा पूर्णपणे सर्वांगीण विकास हा हसन मुश्रीफांनीच केलेला आहे. बारक्या लहान मुलाला जर विचारलं तर मला एक म्हणजे जोक असा सांगायचा, ॲम्ब्युलन्सची जर गाडी आमच्या दारातनं गेली तर लहान मुलगा म्हणतो की मुश्रीफ साहेबांची गाडी गेलेली आहे. इथंपर्यंत मुश्रीफ साहेबांचं मंत्रीपद लहान मुलांच्या डोक्यामध्ये मनामध्ये भिनलेलं आहे. त्यामुळं लहान मुलाला जर विचारलं झोपेतून उठून तर तो एकच सांगेल की कागलमध्ये दोन हजार पंचवीस साली मुश्रीफ साहेबांचा झेंडा नगरपालिकेवर फडकवतो.
<clears throat> राजकीय विषय जर सांगायचं झालं तर इथं सर्व सर्व नामदार मुश्रीफ साहेबांचा गट हा प्रभावीपणे गट आहे, मोठा गट आहे आणि वर्चस्व हे मुश्रीफ साहेबांचंच राहील.
नगरपालिका असू दे, विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, कुठल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या कुठल्याही निवडणुका जरी असल्या तर हा मोठा गट हा मुश्रीफ साहेबांचा गट असल्यामुळं प्राबल्य हे मुश्रीफ साहेबांच्या गटाचंच राहील. स्थानिक स्वराज्य संस्थेवर वर्चस्व देखील मुश्रीफ साहेबांचंच राहील. मुश्रीफ गटाचं.
ना, आम्ही आता फिरतोय बऱ्यापैकी, समजून घेतोय, कळते, पण एवढा विश्वास का साहेबांवरती दाखवला जातो?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार. तर कसं आहे, साहेबांचं सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू आहे. कारण सर्वसामान्यांचा विकास हे साहेबांनी केलेला आहे. त्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता पेन्शन असेल वयस्कर व्यक्तींचे, एखाद्या five star M I D सीमध्ये एखाद्या बेरोजगारला रोजगार देणे, बरेचसे आता लहान मुला मुलींना आता कॅन्सर, त्यांच्या मुलींना पिशवीला कॅन्सर होऊ नये, म्हणजे पोटात जी पिशवी असते मुलींची तिथे कॅन्सर होऊ नये मग म्हणून हां
इकडे पुढं पुढं इकडे इकडे कॅमेरा.
होऊ नये मुलींना म्हणून त्यांना लस देणे, डोस देणे किंवा आरोग्याविषयीचे शिबिर राबवणे, बारीक सारीक गोष्टी ह्या सर्वसामान्य सर्वसामान्यांसाठी वाहून घेतलेल्या आहे. म्हणजे आता पर्यटनाचा जरी विचार केला इथं तरी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पाझर तलाव अतिशय सुशोभीकरण केलेलं आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी शनिवार रविवार सुट्टीमध्ये किंवा इतर दिवाळी सुट्टीमध्ये, मे महिन्या सुट्टीमध्ये बाहेर फिरायला जाण्याची आवश्यकता नाही आहे. बोटिंग क्लब वगैरे म्हणा किंवा लहान मुलांना खेळण्यासाठी पाळणे वगैरे ते त्या ठिकाणी केलेलं आहे निर्माण. परत five star M I D सीमध्ये बेरोजगार मुलांना रोजगार दिलेला आहे. आज श्रावणबाळच्या माध्यमातून बऱ्याचशा वृद्धाप लोकांना, विधवा महिलांना पेन्शन देण्याचं काम एक साहेबांनी मोठं काम केलेलं आहे. आपल्या आईवडिलाप्रमाणे वयस्कर लोकांना साहेबांनी सांभाळलेलं आहे. विधवा महिलांना आपल्या बहिणीप्रमाणे त्यांना आधार देण्याचं काम हे फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांनीच केलेलं आहे. त्यामुळे हे मुश्रीफ साहेब हे सर्वसामान्यांचं माणूस आहे, म्हणजे सर्वसामान्यांसाठी केंद्रबिंदू आहे. म्हणजे विकास, सर्वसामान्याचा विकास हे साहेबांचा हे आहे, लक्ष आहे.
अ, राष्ट्रवादीची मागील किती वर्षापासून सत्ता आहे?
गेली आता नगरपालिका जर विचार केला तर गेली पंधरा ते वीस वर्षामध्ये ही राष्ट्रवादीची सत्ता आहे. पंधरा ते वीस वर्ष झाले जवळपास, तीन ते चार टर्म झाले असतील नगरपालिकेचे.
हम्म.
ही मुश्रीफ साहेबांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी सत्ता आहे. स्थानिक आघाड्या निर्माण करून देखील आपण मुश्रीफ साहेबांची त्या ठिकाणी सत्ता आहे पंधरा ते वीस वर्ष.
अच्छा. अ, राष्ट्रवादीसोबत म्हणजे मुश्रीफ गटासोबत कोणता गट येईल असं वाटतंय तुम्हाला?
आता मुश्रीफ गटासोबत जर विचार केला तर महायुतीचा विचार केला तर संजय मंडलिक गट आहे, संजय बाबा गड घाटगे गट आहे.
हम्म.
संजय बाबा घाटगे गट हा भाजपमधून आहे. आता आता अजित पवार गटामधून आम्ही मुश्रीफ साहेबांचा गट आहे, मंडलिक साहेबांचा शिंदे गटातून आहे. महायुतीचा विचार केला तर कदाचित भविष्यात आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब जो निर्णय घेतील ते कदाचित तिन्ही गट पण एकत्र येऊ शकतील.
आता यामध्ये तुम्हाला माहिती देण्यापूर्वी सांगतो एकच, की मुश्रीफ साहेब हा पॅटर्न जवळजवळ पंचवीस वर्ष हे फक्त कागल नगर परिषदेमध्ये असून kolhapur जिल्ह्यामध्ये के डी सी बँक, गोकुळ, परत आता इथं जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मुश्रीफ साहेबांचंच पॅनल हे विजय होतंय आणि इथं सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम मुश्रीफ साहेबांच्या दरबारात होतंय. मुश्रीफ पॅटर्न हा इथं कागल शहरामध्ये चालतोय. मुश्रीफ साहेब सांगल तेच होतं इथं. त्याबद्दल म्हणजे कुणाचं सांगणं किंवा हे मला काहीच मायने राखत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणताही आमदार सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारापर्यंत काम करत नाही. आणि आता ह्या नगरपालिकेमध्ये पॅटर्न असा आम्हाला ऐकायला मिळाला आहे. आता मी पण एक इच्छुक उमेदवार आहे वार्ड अकरा नंबरमधून. आणि दुसरी गोष्ट ह्यामध्ये कागल नगर परिषदेमध्ये साहेब पॅटर्न असा वापरणार आहे की सर्व नवीन चेहरे युवकांना संधी देण्याचा विचार हा मुश्रीफ साहेबांचा आहे. आणि जे कामाचा मुद्दा मगाशी घेतला मुस्लिम बहिणी, त्या आमचं फक्त जागेवर जाऊन काम बघायचं किंवा मंजुरी आणून विरोधी गट जिथं आहे, समृद्ध गाडगे गट आहे, हा फक्त बोलतो, काम काय करत नाही. काम फक्त हसन मुश्रीफ साहेब हेच करू शकतात. आणि यांच्या पाठोपाठ गोकुळ चेअरमन आपल्या आता नवी साहेबांना दिलेला आहे. ह्यो म्हणजे जेवढा आपल्या कागल तालुका सोडून kolhapur जिल्ह्यामध्ये जेवढा म्हणजे महायुतीचा जो प्रश्न प्रलंबित आहे तो सगळा मार्गी साहेब स्वतः लावतात. त्यामुळं मुश्रीफ साहेब सांगेल तेच हे कागलमध्ये चालतंय आणि मुश्रीफ पॅटर्नच चालणार.
एवढं साहेबांवरती विश्वास जनता ठेवते, त्यामागचं कारण काय असेल?
जनता जनता विश्वास ठेवायचं कारण आता मी एक सर्वसामान्य कुटुंबातला बच्चन दुर्योधन कांबळे माझं नाव. मला साहेबांनी म्हणजे मला माहीत पण नाही की आपली पदावर नियुक्ती केलेली आहे. मी कागल शहराचा उपाध्यक्षपदी निवड आहे माझी. मग असल्या सर्व सर्वसामान्य माणसाला कुटुंबामध्ये जर आम्हाला स्थान मिळत असेल तर हे फक्त ज्याला गरिबीची जाण, ज्याला सर्वसामान्याचा आधार समजले जाणार आहे मुश्रीफ साहेब, हे फक्त इथं घडवू शकतात. मग ह्याबद्दल जसं शिवाजी महाराजांनी आपल्याला आरक्षणाबाबत जे केलं त्या बाबतीत हे सगळं मुश्रीफ पॅटर्न चालतोय. त्यामुळं साहेबांचं
अच्छा, कागल कागल शहरामध्ये कुणाची सत्ता येईल, काय वाटतं तुम्हाला?
मुश्रीफ साहेबांची सत्ता ही डोळं झाकून येणार, कारण की साहेबांचा असा आदेश आहे, साहेब जे उमेदवार देतील त्या उमेदवार आम्ही ठाम राहणे.
साहेब म्हणतील तसं.
ह्याच्या पलीकडे काही म्हणजे हे नाही, ब्र नाही किंवा बंडखोरी म्हणा, अपक्ष म्हणा, काहीच नाही, याबद्दल काही चालणार.
नगरपालिका कसं साहेब म्हणतील तसं.
त्यामुळं कणी समर्थ गाडगेंचा विषय काही नाही. तर जरी त्यानं कुठले आश्वासन दिलं तर आश्वासन देणार कशाला त्यासाठी देणार, कारण की हा फक्त कागल शहराचा नाही तर कणी कागल तालुक्याचा विकास फक्त हे मुश्रीफ साहेबच करू शकतात, दुसरं इथं कोणीही करू शकत नाही.
तुमच्या प्रभागात कोण कोण इच्छुक आहेत किंवा कुणाला उमेदवारी मिळेल, काय वाटतं तुम्हाला?
आमच्यात अकरा जण इच्छुक आहेत. त्यातली उमेदवारी आम्ही म्हणतोय तुषार भास्कर मिळावी, कारण त्याचं जे काम आहे हे बघा, हे एवढं काम आहे त्याचं त्यांनी केलेलं आहे. सत्तेत नसताना त्यांनी काम केलेलं आहे. तर तो नगरसेवक झाला तर इथून पुढे चांगलं काम करेल.
समाजासाठी काहीतरी प्रेरणादायी होईल, त्यामुळे तुषार भास्करला द्यावा अशी आमची इच्छा आहे. समाजकार्य बघा, तुम्ही अ, घरकुलसाठी अ, लोकांचे नावं नोंदवले, पण नगरपालिका लोकांनी लावले, अ, मुलांना नोकऱ्या लावल्या त्यांनी एम I D सीमध्ये, फायसरमध्ये, साहेबामार्फत तुषार भास्करने भरपूर कामं केली.
आमच्या प्रभागामध्ये तीन नगरसेवक आहेत. तीनचा वार्ड आमचा आहे, त्यात दोन महिला आहेत आणि एक पुरुष आहे.
हम्म. बर.
त्यामुळं साहेबांच्या आणि आमच्या राष्ट्रवादी पक्षाकडनं जे उमेदवार आहेत ते तिन्ही तिन्ही निवडून येणार, याची आम्ही शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देतो.
आणि नगराध्यक्ष पदासाठीचा?
नगराध्यक्ष पण आमच्याच पक्षावर होणार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच ही नगरपालिका एक सत्ता येणार नगराध्यक्ष सकट.
हम्म.
कारण अं, साहेबांचं कामच असं आहे की साहेब कोणी जरी व्यक्ती दिलं तर ते निवडून येणार.
हम्म.
कारण साहेबांनी असे गोरगरिबांची कामं केली आहेत आणि या कागलच्या जनतेला माहिती आहे साहेबांशिवाय कुणीही काम करू शकत नाही. कारण आता विरोधी गटात जर बाहेर गेला तर विरोधी गटात म्हणजे अजून चुरस पण नाही म्हणा तशी किंवा इच्छुक पण येणं झाले. कारण आमच्यात एवढी राष्ट्रवादीकडून तयार झालेली आहेत कामं करण्यासाठी की त्यांच्यातली पण इच्छुक नाही, त्यांच्यातली उलट आमच्या पक्षात येण्यासाठी जरासं आता त्यांचा खटाटोप चालू आहे. आता आमचा एक मिनी गोवा म्हणून आहे, हा फेमस झालेला आहे. म्हणजे आपल्या मुश्रीफ साहेबांच्या संकल्पनेतून बाबा एक छोटासा असा आपण इथनं गोव्याला जातात, पण आजूबाजूची माणसं आपल्या कागलमध्ये यावीत. आज मिनी गोवा म्हणून कागलमधला पाझर तलाव फेमस आहे. कर्नाटक राज्य म्हणा किंवा इथं kolhapur, सोलापूर, सातारा म्हणजे बाहेर बाहेरची माणसं आज कागलमध्ये येत आहेत. का? कारण एक पर्यटन स्थळ साहेबांनी एक उपलब्ध करून दिलेलं आहे, एक चांगलं सुंदर, त्यामुळे आज आकर्षित होणार आहे. आणि साहेब काय करतात बाबा, नवनवीन कल्पना, नवनवीन प्रोजेक्ट आणून कागलमध्ये लॉन्च चालू आहे.
कागल शहरात अ, कोणाची सत्ता येईल, काय वाटतं तुम्हाला?
साहजिकच अं, सर्वांच्या जनतेच्या मनात आहे की साहेबांची सत्ता यावी आणि शंभर टक्के मी साहेबांची सत्ताच येणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नगराध्यक्ष सकट सगळेचे सगळे नगरसेवक निवडून येणार.